नमस्कार, मी Abhilasha Vartak आणि सिंदूर ऑपरेशनचा आजचा पाचवा दिवस आहे. यूट्यूब चॅनल बघताना मी पाकिस्तानामधले काही अशी शॉर्ट्स बघत होती. त्या शॉर्ट्समध्ये पाकिस्तानातले जे अँकर्स होते, जे न्यूज चॅनलवाले अँकर्स होते, ते रडत होते. ते रडता रडता असं सांगत होते की हमारे मासूम लोगों को मार रहे हैं. ह्या निर्लज्ज माणसांना हे समजत नाही का की पेहलगाममध्ये जे 26 लोकांना, जे 26 भारतीय लोकांना मारलं, ते पण त्यांचा धर्म विचारून मारलं, ते मासूम नव्हते का? ते मासूम नव्हते का? आणि त्याचं प्रतिउत्तर म्हणून आणि वरती वरती जाऊन त्या पाखड्यांनी त्या 26 माझ्या लोकांना असं विचारलं की जाके बोलो मोदी को. मग त्या 26 लोकांनी, त्या भारतीय लोकांनी, जे निरागस लोक होते, त्यांनी जाऊन सांगितलं आमच्या प्राईम मिनिस्टरना आणि त्या हिशोबाने ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आल्यानंतर त्यांना दुःख होते की भारताने आमच्यावर अटॅक केला, भारताने आमच्यावरती मिसाईल सोडले आणि अनेक काही काही सोडले. मग तुमची लायकीपेक्षा जास्ती तुम्ही जेव्हा जाऊन करतायत, हे तुमच्या भानात नाही आलं का की आपण काय करतोय? धर्म विचारतायत. आणि हो, काही मी यूट्यूबवरती हे देखील बघते की भारतात राहतायत तुम्ही, भारतात राहतायत, त्याच्यामध्ये देखील तुम्हाला पाकिस्तानी झेंड्याचा फार पुळका येतो. तुम्हाला पाकिस्तानी झेंडा नहीं, इस झेंडे के अंदर हरा हरा जो कलर है उसका हम लोग को दुख हो रहा है. अरे कसला हरा कलर? आमच्या भारतीय झेंड्यामध्ये हिरवा कलर नाही आहे का? त्यामुळे आपले जे सैनिक आहेत ते रात्रंदिवस ह्या पाखड्यांना साफ करण्यासाठी, प्रतिउत्तर देण्यासाठी आपण शांतपणे झोपतोय आणि ते प्रतिउत्तर देण्यासाठी बॉर्डरवरती लढाई करतायत. आणि हे लोक, ही दुसरी आतंकवादी जे आपल्या भारतात राहत आहेत आणि पुळके त्यांना पाकिस्तानामध्ये येत आहेत, पाकिस्तानाचा येत आहे. सो अशा लोकांना मी ह्यांना देखील टेररिस्ट म्हणेन, ज्यांना पाकिस्तानचा जास्ती पुळका येतो, ह्यांना देखील बा इज्जत ठोका, नाही तर बा इज्जत त्यांना रवाना करा पाकिस्तानमध्ये. माझ्या देशामध्ये असे एकही व्यक्ती नको. आणि काय सांगतायत तुम्ही, तुमचा धर्म काय? अरे या भारतामध्ये अनेक धर्माचे लोक राहतात, पण आम्ही कधी विचारलं नाही की तुमचा धर्म काय. ज्या पद्धतीने तुम्ही हमला केला त्याचा प्रतिउत्तर म्हणून हमला होणार. तुम्ही 26 लोकांना मारले ना, तुमचे 26,000 लोक मेली पाहिजेत आणि मरणारच. मी मोदींजींना आणि माझ्या समस्त जे आर्मी ऑफिसर्स आहेत, नेव्ही ऑफिसर्स, सगळ्या सोल्जर्स लोकांना मी हात जोडून मी तुमची विनंती करते, हात जोडून तुम्हाला मी आभार व्यक्त करते की आजचा पाचवा दिवस आहे सिंदूर ऑपरेशनचा, पण आम्हाला काही असं फील झालं नाही, भीती कधी वाटली नाही, कारण की तिथे तुम्ही बॉर्डरवर आहात. आम्ही शांतपणे 5 दिवस झोपतोय फक्त आणि फक्त तुमच्यामुळे. त्यामुळे पाकिस्तानला मी परत सांगते की तुमची जी लायकी आहे, म्हणजे एवढीशी लायकी आहे, तर त्या लायकीमध्ये राहा आणि परत माझ्या देशाच्या एकाही नागरिककडे तुम्ही डोळे वर करून बघू नका. आणि धर्म विचाराल तर धर्म आमचा हिंदू आहे आणि आम्हाला त्याच्यावर गर्व आहे की आम्ही हिंदू आहे. भारत माता की जय. गर्व आहे, आम्ही हिंदुस्थानी आहोत. जय हिंद, जय भारत.